एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये असा चमत्कार घडला की संपूर्ण महाराष्ट्र थक्क होऊन जाईल. संपूर्ण महाराष्ट्राने हा अद्भुत चमत्कार बघितला पाहिजे. आजच्या काळात जरी शहराकडे ओढ वाढलेली दिसली असली तरी तरुण मुलं पुन्हा शेतीकडे वळताना दिसतात. मग या शेतकऱ्याच्या शेतात असा काही चमत्कार घडला की अक्षरशः सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता रमाबाई त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचा नातू होता आणि नातवाला शेतीची प्रचंड आवड होती. शेतीमध्ये विविध शेती करण्याची त्याला प्रचंड आवड होती, परंतु त्याच्याच शेतामध्ये असा काही चमत्कार घडेल असं कोणालाही वाटलं नसेल. संपूर्ण महाराष्ट्रीय लोकांनी हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. शेतकऱ्यांनी खास करून हा व्हिडिओ बघितला पाहिजे. आजच्या काळात जरी शहराकडे ओढ वाढलेली दिसत असली तरी अनेक तरुण मुलं पुन्हा शेतीकडे वळताना दिसतात. अनेक तरुण मुलं जी आहेत, शेती ही केवळ उपजीविकेचं साधन नसून निसर्गाची नातं जोडणारा आणि आत्मविश्वास देणारा व्यवसाय आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथे माती सुपीक आहे, तिथे पावसाळ्याच्या हंगामात अनेक प्रकारच्या रानभाज्या उगतात. तिथे शेती म्हणजे एक जिवंत अनुभव असतो. पण रमाबाई यांच्या शेतामध्ये घडलेला प्रकार अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारा होता. पूर्वींच्या पिढ्यांमध्ये शेती ही परंपरेने चालत आलेली होती, परंतु आधुनिक काळात अनेक तरुणांनी शहरात नोकरीकडे वळण घेतले. तरीही गेल्या काही वर्षात परिस्थिती बदलू लागली. अनेक सुशिक्षित तरुणांनी पुन्हा शेतीकडे लक्ष दिलं, कारण शेतात काम करणं, मातीचा सुगंध अनुभवणं आणि स्वतःच्या हातांनी पिकवलेली भाजी खाणं यात वेगळीच आनंदाची अनुभूती आहे. आता शहरातल्या लोकांना सध्या सेंद्रिय अन्नाची जास्त आवड वाढलेली आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती जी आहे करणाऱ्या तरुणांना चांगला बाजारपेठेत प्रतिसाद मिळत आहे. आता शेती म्हणजे फक्त विळा आणि नांगर इतकंच राहिलेलं नाही. ड्रोन, मोबाईल ॲप, स्मार्टफोन यांचाही वापर केला जातो. पण रमाबाई यांच्या नातवाला शेतीमध्ये तर प्रचंड आवड होती. तो नुकताच शेतीमध्ये विलीन झाला होता. परंतु जेव्हा तो ती रानभाजी उपटायला गेला, अक्षरशः त्याला माहीत नव्हतं की आपल्याला असं काही माहिती पडेल किंवा आपल्यासोबत असं काही घडेल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. मग अक्षरशः ती रानभाजी उपटायला गेल्यानंतर त्याच्यासोबत काय घडलं आणि सर्व शेतकऱ्यांनी ही घटना का बघितली पाहिजे, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा. शेती म्हणजे केवळ भात, ज्वारी, गहू किंवा ऊस नव्हे, तर त्यात निसर्गाने दिलेल्या असंख्य रानभाज्या देखील येतात. या भाज्या पावसाळ्यात उगवतात आणि बहुतेक वेळा शेतकरी त्यांना नैसर्गिक देणगी मानतात. रानभाज्या म्हणजे अशी झाडं किंवा वेलवर्गीय वनस्पती जी शेतात, पायवाटांवर, डोंगराच्या कडेला किंवा नाल्याजवळ आपोआप उगवतात. यासाठी कुणी बी बी टाकत नाही, पण त्या स्वतः वाढतात. आता घडलं असं होतं की एका लहानशा शेतकरी कुटुंबात जिथे मातीशी आणि निसर्गाशी त्यांचे नाते जुने होते, तिथे रमाबाई नावाच्या एका वृद्ध महिलेने काय केलं पहा.
रमाबाईच्या नातवाचे नाव अर्जुन होते. अर्जुनला आधुनिक शेती आवडायची आणि त्याला त्याच्या शेतात उगवलेले प्रत्येक तण जे आहे, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये वीड म्हणतात, ते निरुपयोगी वाटायचे आणि त्यातही पिवळ्या फुलांची आणि दातेरी पानांची हालू म्हणजेच डँडेलियन वनस्पती त्याला विशेष खुपायची, म्हणजे की त्याला ती आवडत नसायची. आता अर्जुन हा शेतीमध्ये नवीन होता. यापूर्वी त्याने कधी शेती केलेली नव्हती, त्यामुळे शेतीमध्ये त्याचा अनुभव नवीनच होता. मग तो वेगवेगळ्या झाडांची तो किंवा वेगवेगळ्या फळांची तो शेती करू लागला आणि त्यानंतर हालू नावाची जी वनस्पती होती त्याला खूप खुपायची, म्हणजे त्याला ती आवडत नसायची. ते तण आहे म्हणून तो फेकून द्यायचा. आजी ही नुसती माती खराब करते, मी उद्या हे सगळे उपटून टाकणार असं तो म्हणायचा. अर्जुन एकदा वैतागून आजीला तो म्हणला होता. रमाबाई शांतपणे हसल्या आणि त्याला आपल्याजवळ बसवले. अरे, ती हालू आहे, नुसती जमीन नाही. ती आपल्या पोटाची आणि आरोग्याची काळजी घेते. तिच्या प्रत्येक पानात आणि मुळात एक मोठी किमया दडलेली आहे बेटा, असं मग आजी त्याला म्हणाली होती. आता अर्जुनला विश्वास बसला नाही. हे सगळे जुन्या काळातलं आहे आजी, आजकाल बाजारात कितीतरी चांगल्या औषधी भाज्या आहेत. त्याच आठवड्यात अर्जुनचे वडील मग आजारी पडले होते. मग तो अक्षरशः चमत्कार घडला आणि अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर मग हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बाहेर पडलं. मग बघा या घटनेमध्ये पुढे काय झालं. अर्जुनचे वडील आजारी पडले, त्यांना पचनाचा त्रास होऊ लागला आणि शरीरात अशक्तपणा वाढला. डॉक्टरांनी काही औषधे दिली पण फरक पडत नव्हता. आता रमाबाईंनी मात्र शांतपणे डँडेलियनच्या म्हणजे हालूच्या पानांचा आणि मुळांचा रस वापरणं सुरू केला. त्यांनी शेतातून ताजी आणि कोवळी पाने तोडली, ती स्वच्छ धुतली आणि त्याची भाजी बनवली. आता कडवटपणामुळे वडील नाक मोरडायचे, परंतु ते अत्यंत प्रेमाने ती भाजी खायचे. पण रमाबाईच्या शब्दाखातर त्यांनी ती भाजी खाल्ली होती. यासोबतच रमाबाईंनी त्या वनस्पतीची मुळे खोदून काढली, ती स्वच्छ केली आणि वाळवली आणि भाज्या भाजून त्याचा काढा चहा बनवला. काही दिवसातच वडिलांना फरक जाणवू लागला. त्यांचे पोट हलके झाले, त्यांची भूक वाढली आणि त्यांना पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा जाणवू लागली. रमाबाईंनी समजावले की हालूची पाने जीवनसत्वे म्हणजेच विटॅमिन्स आणि खनिजे म्हणजेच मिनरल्स यांचा तो भरपूर मोठ्या प्रमाणात साठा आहे. त्याचबरोबर जर यकृत तुमचं ठीक नसेल तर यकृतसुद्धा स्वच्छ करून पचन सुधारवते, असं मग रमाबाईंनी त्याला सांगितलं. तिचा कडू रस औषधासारखा काम करतो, त्यामुळे शरीरातली घाण बाहेर पडते. आपल्या डोळ्यांसमोर घडलेला अनुभव पाहून अर्जुन चकित झाला. त्याला त्याची चूक कळली. त्याने त्या तणांकडे दुर्लक्ष केले होते, पण तेच तण त्याच्या कुटुंबासाठी अमृतासमान ठरले होते. त्या दिवसापासून अर्जुनने हालू वनस्पती उपटणे थांबवले. त्याने तिच्या औषधी गुणधर्मांचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि इतरांनाही तिचे महत्त्व समजून तो सांगत होता. पण पुढे काय झालं ते पहा.
ज्यावेळेस पावसाळ्यांमध्ये किंवा या भाज्यांचा सीझन असेल त्यावेळेस तो अगदी या भाज्या साठवू लागल्या आणि बाजारामध्ये चांगल्या सोन्याच्या भावाने किमतीप्रमाणे तो विकू लागला. हेच आजकालच्या शेतकऱ्यांना माहीत नाही. शेतकरी या भाजीला दिसताच अक्षरशः उपटून फेकून देतात, परंतु शहरांमध्ये सोन्यासारख्या भावाने या भाज्या विकल्या जातात. आता डॅडेलियन म्हणजे हालू ही नुसती एक वनस्पती नव्हती, ती पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या नैसर्गिक आरोग्याच्या ज्ञानाची गुरुकिल्ली होती. डॅडेलियन हालू वनस्पतीचे सखोल विश्लेषण, वनस्पतीची ओळख, डॅडेलियन कुटुंब, मग डॅडेलियनने कुटुंबातील एका सामान्य घरातील मग त्या वडिलांना कशा प्रकारे व्यवस्थित नीट केलं होतं ते मग पुढे आलं होतं. डॅडेलियन म्हणजेच हालू ही एक पोषक समृद्धी वनस्पती आहे. या वनस्पतीचे सर्व भाग म्हणजे पाने, मुळे आणि फुले औषधी आणि आहारासाठी उपयुक्त आहेत. व्हिटॅमिन आणि खनिजांचा खजिना. डॅडेलियनची पाने अनेक महत्त्वपूर्वक पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. व्हिटॅमिन के हाडांचे आरोग्य, रक्ताच्या गुठळ्या म्हणजेच ब्लड क्लॉटिंग होण्यास मदत होते. व्हिटॅमिन ए बीटा कॅरोटीनच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात असते, जे डोळ्यांच्या आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक आहे. पोटॅशियम म्हणजेच उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. लोह, आयरन म्हणजेच त्याचबरोबर कॅल्शियम रक्त तयार करण्यासाठी आणि हाडे मजबूत ठेवण्यासाठी उपयुक्त. शक्तिशाली अँटीऑक्सिडंटची उपस्थिती या वनस्पतीत नैसर्गिकरित्या त्याचबरोबर अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात. बीटा कॅरोटीन पेशींना फ्री रॅडिकलपासून होणाऱ्या नुकसानीपासून वाचवते. पॉलिफेनॉल तसेच विशेष फुलांमध्ये आढळतात. हे घटक शरीरातील 10 इन्फ्लामेशन कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे रक्त, हृदयविकार आणि कर्करोगासारख्या दीर्घकालीन रोगांचा धोका कमी होऊ शकतो. अजून भरपूर याचे फायदे आहेत. शेतकऱ्यांनी खरोखरची भाजी बाजारात विकली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.